यावर्षी स्वतंत्र भारताच्या इतिहासात पहिल्यांदाच लोकसभा अध्यक्ष पदासाठी निवडणूक होणार आहे. कारण आजवर सत्ताधारी आणि विरोधी पक्षाच्या एकमताने लोकसभा अध्यक्षाची निवड झाली आहे. परंतु यावेळी अठराव्या लोकसभेच्या लोकसभा अध्यक्ष पदासाठी सत्ताधारी एनडीएने om birla यांची उमेदवारी दिली आहे. तर इंडिया आघाडीने लोकसभा अध्यक्ष पदासाठी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुरेश यांना उमेदवारी दिलेली आहे. तर चला लोकसभा अध्यक्षाची निवड कशी होते ते पाहूयात. आपल्या घटनेच्या कलम त्र्याण्णव नुसार लोकसभा अध्यक्षाची निवड होते. खासदार आपल्यापैकी दोन खासदारांची निवड सभापती आणि उपसभापती म्हणून करतात. या लोकसभा अध्यक्षांच्या निवडीच्या आदल्या दिवशी उमेदवारीच्या पाठिंब्यासाठीच्या नोटीस सदस्यांना सादर कराव्या लागतात. निवडणुकीच्या साध्या बहुमताने म्हणजेच सिंगल मेजॉरिटीने लोकसभा अध्यक्षाची निवड होते. म्हणजेच त्या दिवशी लोकसभेत हजर असलेल्या खासदारांपैकी निम्म्यापैकी अधिक जणांनी मत दिलेल्या उमेदवार हा लोकसभेचा अध्यक्ष होतो. याशिवाय लोकसभेचे अध्यक्षपद भूषवण्यासाठी इतर कोणतीही अट वा पात्रता पूर्ण करावी लागत नाही. पण अध्यक्ष असलेल्या व्यक्तीला सभागृहाचं कामकाज, त्याविषयीचे नियम, देशाची घटना, कायदे याविषयीचे ज्ञान असणं महत्त्वाचं आहे. लोकसभा अध्यक्षांची कामे काय असतात? कामकाज योग्य रीतीने चालेल याची जबाबदारी लोकसभा अध्यक्षाची असते. म्हणून तर हे पद अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. महत्त्वाची गोष्ट म्हणजे एखाद्या सभासदाने अयोग्य वर्तन केल्यास निलंबित करण्याचा अधिकार लोकसभा अध्यक्षांकडे असतो. तो दोन हजार तेवीस डिसेंबरमध्ये संसदेच्या हिवाळी सत्रादरम्यान लोकसभेतील घुसखोरीविषयी चर्चेची मागणी करणाऱ्या एकशे एक्केचाळीस विरोधी पक्षांच्या नेत्यांना गैरवर्तन केल्यामुळे निलंबित करण्यात आले. यापैकी पंच्याण्णव जणांना लोकसभेतून तर सेहेचाळीस जणांना राज्यसभेतून निलंबित करण्यात आले. लोकशाहीची थट्टा असल्याने विरोधकांनी यांना निषेध केला. सभागृहात सत्ताधारी आणि विरोधक असे दोन बाजूने सदस्य असतात. त्यावेळेस लोकसभा अध्यक्षांनी तटस्थ राहून कामकाज चालवणं अपेक्षित असतं. अध्यक्ष एखाद्या मुद्द्याविषयीचं स्वतःचं मत जाहीर करत नाहीत. एखाद्या प्रस्तावाच्या मतदानात अध्यक्ष सामील होत नाहीत. प्रस्तावाच्या बाजूने आणि विरोधात सारखीच मते पडली, टाय झाली तर अध्यक्षांचं मत निर्णायक ठरतं. यंदा लोकसभेचं अध्यक्षपद कुणाला भेटू शकतं? साधारणपणे सत्ताधारी पक्षाच्या खासदारांची नेमणूक लोकसभा अध्यक्ष म्हणून केली जाते, पण उपाध्यक्षपद हे विरोधी पक्षाला दिले जाते. सभा